नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय Kokansad Live. वारीच्या वाटा या विशेष भागात आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर, तुम्ही गेल्या एपिसोडमध्ये म्हटलात की वारकरी संप्रदाय हा धर्म आहे, पण धर्म म्हटलं की पापपुण्य आलं, स्वर्ग नरक हे नरक ह्या सगळ्या संकल्पना आल्यात. पण मग वारकरी संप्रदायामध्ये या सगळ्या संकल्पना कशा पद्धतीनं मांडल्यात किंवा याविषयी तर वारकरी संप्रदाय नेमकं काय सांगतो?
खूप छान प्रश्न विचारला असतो की वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राचा धर्म आहे असं म्हणू.
हम्म.
मराठीतला आपला धर्म सांगितलेला संतांनी म्हणजे वारकरी संप्रदाय. आता हा धर्म जो आहे तर धर्म म्हटल्यानंतर पाप पुण्य आलं, स्वर्ग नरक आला. आपण पाप केल्यानंतर आपल्याला शिक्षा मिळते किंवा आपण नरकामध्ये जातो, पुण्य केल्यानंतर आपण स्वर्गामध्ये जातो. अशा सगळ्या संकल्पना सगळ्या धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रकाराने सांगितलेल्या आपल्याला दिसून येतं. पाप आणि पुण्य हे आपल्याला जोडून घेऊन आणि आपण पाप करू नये, पुण्य करावं असं म्हटलं जातं. म्हणजे याच्या व्याख्या आपल्याकडे संतांनी कशा केल्या आहेत? तुकोबांची खूप सोपी व्याख्या आहे. पुण्य पर उपकार, पाप हे परपीडा. पुण्य म्हणजे काय तर परोपकार करणं, लोकांवर उपकार करणं, आणि पाप म्हणजे काय परपीडा असं त्यांनी म्हटलंय.
हम्म.
किंवा पाप त्याचे नाव न विचारिता नीच, न विचारिता नीती, भलतेची उन्मत्त करी सदा. नीती न सोडता जो उत्पन्न जो भलतं काही करतो त्याला आपण पाप म्हणू शकतो. परंतु एवढ्यावरतीच नाही, ज्ञानेश्वर माऊलींनी ह्याचा खूप सखोल असा अर्थ सांगितला आहे आणि तो आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की पापपुण्याच्या संकल्पना कशा डेव्हलप होत आल्या. म्हणजे सगळं माणूस करतो तो कशासाठी करतो तर सुख मिळवण्यासाठी करतो. माणसाचं सुख मिळालं पाहिजे. मग सुख मिळवण्यासाठी त्यांनी काय काय कर्म केली, हे केलं, ह्याच्यातनं आपण सुख मिळवतो असं. पण ती सुख मिळवण्याची माणसाची जी लालसा आहे ती पूर्ण होत नाही. म्हणजे इथं किती मिळालं तरी माणूस असं म्हणत नाही की मी तृप्त झालो, म्हणजे मला आणखीन सुख पाहिजे, आणखीन सुख पाहिजे.
हम्म.
मग माझ्या मृत्यूनंतर सुद्धा मला मग त्याने सांगितले की तुला एवढंच मिळणार, याच्या पलीकडे तुला जर सुख मिळवायचं असेल तर स्वर्गामध्ये तुला आणखीन सुख आहे. म्हणून स्वर्गाची कल्पना त्यांनी कशी केलेली आहे तर स्वर्गामध्ये सर्व प्रकारची सुखं आहेत. म्हणजे तिथं नद्या ज्या आहेत त्या अमृताच्या नद्या आहेत, किंवा तिथं अप्सरा ज्या आहेत त्या भोगायला मिळतात. ज्या ज्या गोष्टी इथं खरं नाकारल्या त्या सगळ्या स्वर्गामध्ये सगळी लोभ तिथं आहेत. म्हणजे तिथं कल्पवृक्ष आहेत की कल्पवृक्षामध्ये जे मागितलेलं मिळू शकतं, किंवा चिंतामणी आहेत की जो असा म्हणे की ज्याच्या आपल्या चिंता तो दूर करतो.
हम्म.
स्वर्गामध्ये गेल्यानंतर माणसाला तो वृद्ध होत नाही, तो आजारी पडत नाही, कारण अमृत आहे. असं सगळं स्वर्गाचं जे वर्णन येतं ते कशासाठी आहे तर स्वर्गामध्ये गेल्यानंतर तुला सुख मिळेल अशी कल्पना त्यांनी त्याच्यापुढे मांडली.
मग आता हे स्वर्गामध्ये जाण्याचा मार्ग कुठला, तर त्याच्यामध्ये पूर्वीच्या कालामध्ये जो मार्ग डेव्हलप झाला तो कुठला सांगितला, तर तो यज्ञ मार्ग. म्हणजे यज्ञ करायचा आणि यज्ञामध्ये तुम्हाला जे तुमचं पुण्य मिळेल त्या पुण्याच्या आधारे तुम्ही स्वर्गामध्ये जाऊ शकता. आणि तुम्ही एवढं यज्ञ केलेले असतील, खूप केले तर तुम्ही इंद्रसुद्धा होऊ शकता. इंद्राची संकल्पनासुद्धा कशी आहे की त्यांनी हजारो यज्ञ केले तर तो इंद्र झाला, मग तो जास्त तप करतोय तर तो इंद्र झाला. ही जी कल्पना आहे, देवाचा राजा ही होऊ शकता. म्हणजे ही जी कल्पना आहे, ही कर्मकांडावरती आहे, म्हणजे यज्ञसंस्थेवरती आधारित आहे. यज्ञ केल्यानंतर तुम्ही स्वर्गामध्ये जाणार, यज्ञ करायचं, पुण्य मिळवायचं आणि स्वर्गामध्ये जायचं आणि ते सगळा सुखोपभोग भोगायचा. ह्याला पूर्वीच्या कालखंडामध्ये पूर्वमीमांसा म्हणतात.
हं.
म्हणजे आपल्याकडे जी संकल्पना आली ती ही पूर्वमीमांसा, म्हणजे कर्मकांडावरती भर, यज्ञमार्गावरती भर, आणि त्याच्यामुळे आपल्याकडे यज्ञकांड ही आपल्या वेदामधला एक भाग झाला
हं.
की ज्याच्यामध्ये यज्ञ कर्मकांड सांगितले. वेदांचा मोठा भाग हा कर्मकांडाने भरलेला आहे, त्याच्यामध्ये यज्ञाच्या ह्या प्रक्रिया सगळ्या सांगितलेल्या आहे. ज्ञानेश्वरांनी ह्या नेमकं नाकारलं. मग ज्ञानेश्वर माऊलींनी काय सांगितलं की अरे तुम्ही स्वर्गामध्ये गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला स्वर्गामधला उपभोग कुठपर्यंत मिळणार, जोपर्यंत तुमचा पुण्याचा साठा असेपर्यंत. म्हणजे कसं आहे की मी इथं समजा आपल्या पैसे आपण आपल्या बँकेमध्ये टाकतो अकाउंटमध्ये, आणि तुम्ही एका पातळीवरती त्याच्यातनं विड्रॉल सुरू केलं, म्हणजे माझ्या सुखोपभोग मी घ्यायला लागल्यानंतर माझ्या सुख मिळण्यासाठी मी विड्रॉल करतोय. स्वर्गामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचा पुण्याचा साठा असेपर्यंत तुम्हाला सुखोपभोग मिळणार. ज्या वेळेला तुमचा पुण्याचा साठा संपेल त्यावेळेला तुम्ही पुन्हा खाली येणार. ही वेदकालीन कल्पना आहे, पण तिथून खाली येणार तुम्ही पुन्हा.
बरोबर.
ज्या वेळेला तुमचा पुण्याचा साठा संपला त्यावेळेला तुम्ही इंद्र असला तरी तुम्हाला लात बसणार, तुमचे सुखभोग असतील तुम्ही पुन्हा मृत्यू लोकावरती येणार. म्हणजे हाय जे स्वर्गावर तिकडे जाण्याचं तुमचं जे आहे ना ते प्रत्यक्षात पुण्य आहे का? हे तुम्ही अशा स्थानावरती गेला पाहिजेत की तुम्हाला पुन्हा खाली येण्याची गरज नाही ना. म्हणजे सुखोपभोग तुमचा थांबला नाही पाहिजे, सुखोपभोग कायम राहायला पाहिजे, इथं कायम नाही आहे. म्हणून आपण जी पूजा अर्चा करतो किंवा आपण जे कुठलेही आपले कर्मकांड करतो, यज्ञ म्हणजे काय, ही सगळी कर्मकांड आणि आताच्या स्वरूपात, आणि यज्ञ हे त्याच्या सर्वात मोठं स्वरूप. मग त्याने ज्ञानेश्वराने असं म्हटलंय, हे जे आहे वर्ण खाली येणं हे कसं आहे, तर ज्ञानेश्वर माऊली फार कठोर असं उदाहरण देतात. ज्ञानेश्वर माऊली कसलं उदाहरण देतात बघ. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, एखादा श्रीमंत माणूस वेश्येकडे जातो, वेश्येचं उदाहरण दिलंय, वेश्येकडे तो जातो तर वेश्या कुठपर्यंत त्याला उपभोग देते, जोपर्यंत त्याच्या खिशामध्ये पैसे असतील तोपर्यंत.
ज्यावेळेला त्याच्या खिशातले पैसे संपतात त्यावेळेला तो ती तिच्या दारावरती सुद्धा टकटक करायला देत नाही, दारही चेपून न देत यायचे असं त्यांनी म्हटलंय. ज्ञानेश्वरांची ओवी आहे की तुम्ही ठकठक करायला सुद्धा देत नाही ती तुमच्याकडचे पैसे संपल्यानंतर. तसं म्हणाले पुण्याचा तुमचा साठा असेपर्यंत तुम्हाला स्वर्गामध्ये उपभोग आहे आणि तिकडनं पुण्याचा साठा केल्या संपल्यानंतर तुम्हाला हाकलून दिलं जातं. हे दीक्षितांचं लाजीरवाणं जीवन आहे असं ज्ञानेश्वर म्हणतात. दीक्षित म्हणजे कोण? जो यज्ञातला जो मुख्य सांगणारा जो असतो त्याला दीक्षित म्हटलंय. हे पुरोहितांचं लाजीरवाणं जीवन आहे असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. अरे हे लाजीरवाणं आहे, तुझ्याकडे संपल्यानंतर तुला हाकलून दिलं जातं तिथनं. तसं त्या पद्धतीने म्हणून म्हणाले की स्वर्ग नरको ह्या चोरांच्या वाटा आहेत असं ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केलंय. आणि ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात त्यामुळे की त्यांनी मग आता पापपुण्याची कल्पना काय सांगितली बघ, तर त्याने असं म्हटलं की पापात्मके पापे नरका जायचे, म्हणजे चोरी केली किंवा दुसऱ्या स्त्रीचा उपभोग घेतला तिच्या संमतीशिवाय, ही जी सगळी पाप किंवा असत्य बोललं ही पाप आहेत ना, ही ठरवलीच पाप आहेत सगळ्यांनी, हे कायमची सगळ्यांकडे असलेले नियम आहेत.
हं.
ही जी पाप आहेत ती पापात्मक पाप आहेत, म्हणजे समाजाने ठरवलीच आहेत की पाप आहेत, ते पाप केल्यानंतर तुम्ही नरकात जाता, ठीक आहे. मग त्यांनी पुढे काय म्हटलंय की पुढची जी आहेत पापांची, आपण ही जी पूजा अर्चा वगैरे करतो, पापात्मके पापे नरका जायचे, पुण्यात्मके पापे स्वर्गा यायचे.
हं, हं.
म्हणजे आपण कुठलंही काम्यकर्म करतो, काम्यकर्म म्हणजे काय, इच्छा मनामध्ये धरून मला देवाने अमकं द्यावं, मला सुख द्यावं म्हणून आपण पूजा अर्चा करतो. म्हणजे खरं बघितलं तर आपण नेहमी पूजा अर्चा करतो ती सुद्धा असंच इच्छेने करतो ना, किंवा देवाला दर्शनाला जातो का जातो की देवाने माझं भलं करावं किंवा देवाने अमकं करावं किंवा नमस्करण वगैरे, ह्या ज्या क्रिया आहेत किंवा आपण ही जी सगळी कर्मकांड करतो ज्याच्यामध्ये अगदी यज्ञ आले, ही सगळी काय आहेत तर ते पुण्य म्हणत नाही ज्ञानेश्वर माऊली. तर ज्ञानेश्वर म्हणतात पुण्यात्मक पाप,
हं,
ते पापच आहे म्हणाले, पुण्यात्मक पाप आहे. कारण काय, तुम्हाला कायमस्वरूपी तिथं परमात्म्याकडे जाता येत नाही. मग त्याने काय म्हटले, पुण्यात्मक ते पुण्य. मग तिसरा कॅटेगरी काय सांगितलं तर हे पुण्यात्मक पुण्य जे आहेत त्याने तुम्ही परमेश्वराकडे मात्र जाऊ शकता, म्हणजे परमेश्वर होऊ शकता. आता पुण्यात्मक पुण्य काय आहे तर पुण्यात्मक पुण्याचे दोन मार्ग त्यांनी सांगितलेले आहेत. तर पुण्यात्मक पुण्याचा एक मार्ग म्हणजे नामस्मरण
हं.
आणि दुसरा मार्ग म्हणजे निष्काम कर्म.
ह्या दोन मार्गाने तुम्ही गेल्यानंतर तुम्ही परमात्म्याची तुम्हाला प्राप्ती होते. म्हणजे काय, तर आपण परमात्माच आहोत हे आपल्याला कळतं. म्हणून सगळा वारकरी संप्रदायाचा एक महत्त्वाचा गाभा इथं असं दिसतो येतो की त्यांना मेल्यानंतरचा मोक्ष नको किंवा त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला स्वर्गाची सुद्धा प्राप्ती नको. म्हणून हा जो संप्रदाय आहे तो ऐहिक आहे, इहलोकाचा आहे, परलोकाचा विचार सांगत नाही. अशा प्रकारचा धर्म त्याने सांगितला. अशा प्रकारे पुण्याची आणखीन पापाची संकल्पना त्याने सांगितली. म्हणून वारकऱ्यांना हे असलं काही करण्याची गरजच नाही, दररोजची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. नामस्मरण करताना तर त्यांनी म्हटलं की हे स्नान सुद्धा करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही कुठेही करू शकता. हे जे आहे हे काय सांगितलंय त्यांनी की हे शुद्ध पुण्य आहे, ह्याला शुद्ध पुण्य म्हटलंय त्यांनी. ह्या शुद्ध पुण्य मिळाल्यानंतर तुम्ही ते पुण्यात्मक पुण्य म्हणजे शुद्ध पुण्य जे आहे ते म्हणजे नामस्मरण आणि निष्काम कर्म हा तुमचा आचार असायला पाहिजे. असं ज्ञानेश्वर महाराजांनी पाप आणि पुण्याची अशी एवढी आपण म्हणू शकू की पापपुण्याची एवढी व्यवस्थित व्याख्या आणि एवढी आपल्याला जीवनामध्ये आचरता येऊ शकेल अशी व्याख्या ज्ञानेश्वर माऊलींनी ही केली आणि ती वारकरी संप्रदायाचं ब्रीद आहे आणि म्हणून ती अत्यंत महत्त्वाची आहे असं आपण म्हणू शकतो.
बरोबर. या सगळ्या पापपुण्याच्या संकल्पनेवरच ज्ञानेश्वर माऊलींसह सगळ्याच संतांनी आघात केलाय आणि नेमकं आपलं आचरण कसं असावं हे वारकरी संप्रदाय सुद्धा सांगतो. हा धर्म आपल्याला सांगतो की तुमचं निस्वार्थी काम आणि नामस्मरण हेच तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे आणि तसंच तुमचं आचरण असायला हवं. सर धन्यवाद, खूप सोप्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी सांगितल्याबद्दल. आता इथंच थांबतोय, पण पुन्हा भेटूया उद्याच्या भागात एका वेगळ्या विषयासह, एका वेगळ्या कथेसह. पाहत रहा वारीच्या वाटा कोकणसाद लाईव्हवर.